नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवस बळीराजासाठी या उपक्रमाअंतर्गत शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी आणि अधिकारी राबणार बळीराजासोबत या अभिनव उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या वतीनं करण्यात येत आहे अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या मंडल कृषी अधिकारी तालुका कृषी अधिकारी उपविभागीय कृषी अधिकारी आणि अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधा राजर्षी शाहू महाराजांच्या शाहू जयंतीच्या होत महसूल कृषी विभागाच्या वतीनं एक दिवस बळीराजासाठी असा एक अतिशय महत्वपूर्ण उपक्रम राबवण्यात येतो या उपक्रमामध्ये सर्व लोकप्रतिनिधी पदाधिकारी अधिकारी ग्रामपंचायतीच्या सरपंचांपासून सर्वांनीच एक दिवस शेतामध्ये शेतकऱ्यांसोबत त्यांच्याबरोबर काम करायचं आहे एक अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणारा आणि शेतीशी शे नातं नातं जोडणारा एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपक्रम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाच्या निमित्तानं करतोय माझी सर्व लोकप्रतिनिधींना अधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आपण सर्वजण पाच जुलैच्या शनिवारी आपण शेतामध्ये एक दिवस परिराज्यासाठी अशा पद्धतीच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा शेतीचं नातं अधिक दृढ करा आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा